नमस्कार. आज आपण एका खूपच विशेष विषयावर बोलणार आहोत. आपल्याला जे साहित्य मिळाले ते आहे मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारच्या व्रताबद्दल. पण यात फक्त विधी नाहीयेत, तर त्यामागे एक श्रद्धा आहे, एक परंपरा आहे.
हो, आणि आज आपला उद्देश फक्त हे व्रत कसं करायचं हे सांगणं नाहीये.
अगदी. आपल्याला त्या परंपरेच्या मुळाशी जायचंय. म्हणजे प्रत्येक विधीचा अर्थ काय आणि ही परंपरा आजही इतकी महत्वाची का आहे हे समजून घ्यायचंय.
आणि सुरुवात करण्यासाठी आपल्याकडे खूप चांगला संदर्भ आहे. म्हणजे मार्गशीर्ष महिना स्वतः श्रीकृष्णाने गीतेत महत्वाचा सांगितला आहे. महिन्यांपैकी मी मार्गशीर्ष आहे असं.
अच्छा, म्हणजे हा विष्णूशी जोडलेला महिना आहे.
हो, आणि गुरुवार हा बृहस्पती देवाचा म्हणजे गुरुग्रहाचा दिवस. त्यामुळे या दिवशी अम, या दोन्ही देवतांची कृपा मिळवण्याचा हा एक संगम आहे असं म्हणू शकतो आपण. वा, म्हणजे हा फक्त एक दिवस नाही, तर दोन मोठ्या शक्तींचा उपासनेचा योग आहे.
चला तर मग थेट मूळ हेतूपासून सुरुवात करूया. हे व्रत केल्याने नेमकं काय फळ मिळतं अशी श्रद्धा आहे?
याची फलश्रुती खूपच व्यापक सांगितली आहे बरं का. म्हणजे घरात सुख समृद्धी येणं, लग्नातले अडथळे दूर होणं, गुरूंची कृपा मिळणं आणि धन, विद्या, संतती, सौख्य.
हम्म.
पण या यादीच्या पलीकडे एक गोष्ट आहे.
कोणती गोष्ट?
हे सगळे मुद्दे पाहिलेत तर पैसा, लग्न, मुलं, ज्ञान या माणसाच्या आयुष्यातल्या सगळ्यात मूलभूत चिंता आणि इच्छा आहेत की नाही?
हो, खरंय.
म्हणजे हे व्रत फक्त एक धार्मिक विधी नाही राहत, ते या चिंतांवर मात करण्यासाठी एक मानसिक आधार देणारं साधन बनतं. एक प्रकारचं म्हणजे होप मॅनेजमेंट टूल आहे हे.
होप मॅनेजमेंट टूल, वा, हा शब्दप्रयोग खूपच समर्पक आहे. म्हणजे हे देवाकडे काहीतरी मागणं नाही, तर एका सकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहात स्वतःला सामील करून घेणं आहे. मग या प्रक्रियेसाठी काही नियम वगैरे आहेत का? कारण शिस्तीशिवाय कोणतीही साधना पूर्ण होत नाही.
अगदी बरोबर. शिस्त हा तर पाया आहे याचा. पहिला नियम म्हणजे पहाटे लवकर उठणं, ब्रह्ममुहूर्तावर.
जो ध्यानासाठी आणि सकारात्मक विचारांसाठी उत्तम मानला जातो.
हो. त्यानंतर स्नान करून पिवळे किंवा फिकट रंगाचे कपडे घालायचे.
इथे पिवळ्या रंगावर विशेष भर दिसतोय. यामागे काहीतरी खोल अर्थ असणारच.
निश्चितच. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुग्रह हा ज्ञान, समृद्धी आणि धर्माचा कारक आहे आणि पिवळा रंग याच सकारात्मक ऊर्जेशी जोडलेला आहे, ज्ञानाच्या प्रकाशाशी.
अच्छा.
त्यामुळे पिवळे वस्त्र घालणं हे फक्त एक नियम नाही, तर त्या ग्रहाची सकारात्मक ऊर्जा स्वतःमध्ये आकर्षित करण्याचा एक प्रतिकात्मक प्रयत्न आहे.
म्हणजे त्या वैश्विक ऊर्जेशी आपण एकरूप होतो.
अगदी.
आणि उपवासाचं काय? त्यातही काही नियम आहेत का?
हो, उपवासाच्या नियमांमध्ये सात्विक आहारावर भर आहे. दिवसभर उपवास किंवा फलाहार.
आणि मीठ टाळायला सांगितलंय, यामागे काय कारण असावं?
यामागे धार्मिक आणि शारीरिक दोन्ही कारणं आहेत. आयुर्वेदानुसार मीठ शरीरातील पाण्याच्या पातळीवर आणि ऊर्जेवर परिणाम करतं.
मीठ टाळल्याने मन जास्त शांत आणि एकाग्र व्हायला मदत होते, जी पूजेसाठी गरजेची अवस्था आहे.
हम्म, खरंय. म्हणजे ही एक प्रकारे शारीरिक आणि मानसिक शुद्धीची तयारीच आहे.
हो, अगदी तेच.
ठीक आहे, ही झाली तयारी. आता प्रत्यक्ष पूजेकडे येऊया. ही जी प्रतिकात्मकता आहे ती पूजेच्या मांडणीत आणि साहित्यात कशी दिसते?
पूजेची सुरुवात होते संकल्प करून.
संकल्प.
हो, संकल्प म्हणजे फक्त एक औपचारिक सुरुवात नाही, तो एक दृढ निश्चय आहे. मी हे कार्य या उद्देशासाठी पूर्ण श्रद्धेने करत आहे, असं स्वतःच्या मनाला आणि ईश्वराला दिलेलं वचन येते.
म्हणजे आपल्या कृतीला एक दिशा मिळते, गांभीर्य येतं.
अगदी, तो एक मानसिक करार आहे.
आणि पूजेच्या साहित्याबद्दल मला विचारायचं होतं. श्री विष्णू किंवा बृहस्पती देवाची मूर्ती, पिवळी फुलं, हळद, चंदन, केळी, गूळ, चणा ह्या वस्तू खूप साध्या आणि सहज मिळणाऱ्या आहेत.
आणि तोच विचार खूप महत्वाचा आहे. या यादीत कोणतीही महागडी किंवा दुर्मिळ वस्तू नाहीये.
बरोबर.
केळी, गूळ आणि चणे हे गरीबातल्या गरीब व्यक्तीलाही परवडणारे आहेत. यातून काय दिसतं?
की हे व्रत सर्वांसाठी खुलं आहे.
हो, भक्तीसाठी संपत्ती नाही तर भावना महत्वाची आहे, हा संदेश मिळतो यातून.
आणि मंत्र कोणते आहेत?
दोन मुख्य मंत्रांचा उल्लेख आहे. ओम बृहस्पतीये नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय.
म्हणजे एकाच वेळी गुरु आणि विष्णू दोघांनाही आवाहन केलं जाते.
बरोबर. बृहस्पती हे देवांचे गुरु आहेत. ते ज्ञान आणि विवेकाचे प्रतीक आहेत.
आणि विष्णू हे विश्वाचे पालनकर्ते आहेत.
हो, ते समृद्धी आणि स्थैर्याचं प्रतीक आहेत. म्हणजे या पूजेतून आपण ज्ञान आणि समृद्धी, विवेक आणि वैभव यांचा समतोल साधण्याचा प्रयत्न करतोय.
खरंच, आयुष्यात यशस्वी होण्यासाठी या दोन्ही गोष्टी लागतात.
हम्म
प्रत्येक व्रतामागे एक कथा असते की नाही, जी त्याचं महत्त्व लोकांच्या मनात रुजवते.
हम्म हो.
इथे एक कथा आहे.
हो, आणि ही कथा या व्रताचा आत्मा आहे असं मी म्हणेन. कथेत एक गरीब ब्राह्मण आहे. तो खूप श्रद्धेने, निष्ठेने गुरुवारचं व्रत करतो, समाधानी आहे.
पण त्याची पत्नी?
त्याची पत्नी याच्या अगदी उलट. ती या व्रताला मानत नाही, उलट त्याची उपेक्षा करते.
म्हणजे इथे श्रद्धा आणि संशय असे दोन दृष्टिकोन दिसतात.
अगदी. आणि इथेच गोष्टीत एक निर्णायक वळण येतं.
जेव्हा बृहस्पतीदेव स्वतः एका वृद्ध साधूच्या रूपात येतात?
हो, ते भिक्षा मागण्यासाठी त्यांच्या दारात येतात.
हे फक्त एक साधू दारात येणं आहे की यामागे काही मोठा अर्थ आहे?
हा कथेचा केंद्रबिंदू आहे. हे एक परीक्षेचं प्रतीक आहे. आपल्या संस्कृतीत दारात आलेला अतिथी देवाचं रूप मानला जातो.
बरोबर.
पत्नीने केलेला अपमान हा फक्त एका व्यक्तीचा नाही, तर दारात आलेल्या संधीचा, श्रद्धेचा आणि परंपरेचा अनादर आहे.
अनेकदा आपल्या आयुष्यात संधी अशा साध्या रूपात येते आणि आपण तिला ओळखू शकत नाही.
अगदी हो.
घरातील सगळी संपत्ती नाहीशी होते आणि ते कुटुंब गरिबीत जातं.
ही संपत्ती नाहीशी होणं म्हणजे फक्त आर्थिक नुकसान आहे की ते कशाचं तरी प्रतीक आहे?
खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. हे फक्त आर्थिक नुकसान नाहीये. संपत्ती किंवा श्री नाहीशी होणं म्हणजे घरातून सुख, समाधान आणि शांती निघून जाणं.
अच्छा.
घराला घरपण देणारी जी सकारात्मक ऊर्जा असते तीच नाहीशी होते. जेव्हा आपण श्रद्धा आणि मूल्यांचा अनादर करतो तेव्हा आपलं आयुष्य भौतिक आणि मानसिक दोन्ही पातळ्यांवर रिकामं होतं. हे यातून दिसतं.
मग त्या पत्नीला तिची चूक कळते, ती पश्चाताप करते आणि मग
आणि मग ती अत्यंत मनोभावे हे व्रत पुन्हा सुरू करते. जेव्हा माणूस सगळ्या बाजूनी संकटात सापडतो तेव्हा त्याला आपल्या चुकांची जाणीव होते, तिचा अहंकार गळून पडतो.
आणि ती श्रद्धेचा मार्ग स्वीकारते.
हो, ती केवळ नियम म्हणून नाही तर अंतःकरणापासून पूजा करते. हा तिचला एक आंतरिक बदल आहे.
आणि याचा परिणाम म्हणून घरात पुन्हा सुखसमृद्धी येते. म्हणजे या कथेचा संदेश फक्त पूजा करा नाहीतर शिक्षा होईल एवढा नाहीये.
अजिबात नाही. या कथेचा खरा संदेश खूप खोल आहे. तो सांगतो की तुमची बाहेरची समृद्धी ही तुमच्या आतल्या मानसिक आणि आध्यात्मिक स्थितीचं प्रतिबिंब असते.
हम्म.
जेव्हा तुमची वृत्ती नकारात्मक, संशयी असते तेव्हा तुमच्या आयुष्यातून सुख निघून जातं. आणि जेव्हा तुम्ही श्रद्धा, विनम्रता आणि सकारात्मकता स्वीकारता तेव्हा समृद्धी आपोआप तुमच्याकडे येते.
हे तर लॉ ऑफ अट्रॅक्शन सारखं झालं.
हो, हे त्याचंच एक पारंपरिक रूप आहे.
खरंच, ही कथा त्या व्रताला एक नैतिक आणि भावनिक आधार देते. बरं, आता पूजेनंतर आणि कथेच्या पठणानंतर हे व्रत कसं पूर्ण करतात? नैवेद्य आणि आरतीबद्दल काय?
पूजेनंतर गूळ, चणा किंवा केळीचा नैवेद्य दाखवला जातो.
पुन्हा तोच साधापणा.
हो, हा नैवेद्य म्हणजे देवाप्रती कृतज्ञता व्यक्त करणं. तो प्रसाद म्हणून वाटला जातो, म्हणजे त्या सकारात्मक ऊर्जेचं वाटप होतं.
आणि आरतीची समाप्ती म्हणजे उपवास सोडणे.
हो, संध्याकाळी साधं सात्विक जेवण करून व्रत पूर्ण होतं.
या पूर्ण प्रक्रियेत कुठेही अवडंबर किंवा बडेजाव नाहीये.
आणि हेच या व्रताचं सौंदर्य आहे. त्याची साधी सोपी पद्धतच त्याला सर्वसामान्यांच्या जवळ नेते. भक्तीसाठी मोठ्या साधनांची किंवा खर्चाची गरज नाही, फक्त शुद्ध मन आणि श्रद्धा पुरेशी आहे, हा संदेशातून पुन्हा पुन्हा मिळतो.
तर आज आपण मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारच्या व्रताची केवळ माहिती नाही घेतली, तर त्यामागचं तत्वज्ञान, मानसशास्त्र आणि प्रतिकात्मक अर्थ समजून घेतला.
या सगळ्या चर्चेचा सार पाहिला तर एक गोष्ट स्पष्ट होते, हे व्रत फक्त एक धार्मिक विधी नाही, तर ती एक जीवनशैली आहे.
जी शिस्त, श्रद्धा आणि सकारात्मक दृष्टिकोनाला प्रोत्साहन देते.
हो, पहाटे उठण्यापासून ते सात्विक आहारापर्यंत आणि संकल्प करण्यापासून ते कथेतला बोध घेण्यापर्यंत प्रत्येक गोष्ट व्यक्तीच्या शारीरिक आणि मानसिक विकासाला चालना देते.
बरोबर.
सुख, शांती आणि समृद्धीची इच्छा हा जरी हेतू असला तरी तो मिळवण्याचा मार्ग हा आत्मसुधारणेतून जातो हे स्पष्ट दिसतंय. अगदी. हे व्रत माणसाला त्याच्या मूलभूत इच्छा पूर्ण करण्यासाठी एक दिशा आणि आधार देतं.
ह्या सगळ्या चर्चेतून अम, एक विचार करण्यासारखा प्रश्न माझ्या मनात येतो. या माहितीत सांगितलेले विधी आणि कथा एका विशिष्ट श्रद्धेवर आधारित आहेत हे तर खरंय, पण विचार असा आहे की आजच्या या धावपळीच्या आणि गोंधळलेल्या आधुनिक आयुष्यात अशा प्राचीन परंपरा आणि कथा एखाद्या व्यक्तीला मानसिक स्थैर्य आणि जीवनात एक नैतिक दिशा कशा देऊ शकतात? अशा श्रद्धा मानवी जीवनात सकारात्मकता आणि आशेची भावना निर्माण करण्यात आजही तितक्याच प्रभावी कशा ठरत असतील?